कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम free.
तेजस, फाल्गुनीच्या बाबतीत नक्की काही काळजीचं कारण नाही आहे ना?
नाही नाही बाबा, आता ठीक आहे. डॉक्टर म्हणाले की एक दिवस अंडर ऑब्झर्वेशन ठेवावं लागेल फक्त, तेवढंच.
मी जाऊन बघतो फाल्गुनीला हॉस्पिटलमध्ये.
नाही नको बाबा, मी जाईन आता. तन्मयला सुद्धा सांगेन घरी ये म्हणून, त्याची झोप झाली नाही आहे अजून.
तेजस, तू घरचं टेन्शन घेऊ नकोस, फाल्गुनीची काळजी घे.
बाबा, फाल्गुनी सतत विचारते की घरी सगळं व्यवस्थित आहे ना. तिला रीमाबद्दल सुद्धा कळलं, खूप घाबरली ती.
तिला म्हणावं घाबरू नकोस, नेत्रा आहे ती सगळं व्यवस्थित करेल.
पण बाबा, काही कळलंय का? अद्वैत, केदार काका, रीमा हे हे कुठे आहेत? का, का काय झालंय त्यांना? त्यांचा काही पत्ता लागला का?
अद्वैत, रीमा आणि केदार शतग्रीवाच्या ताब्यात आहेत.
केदार, अरे कुठे आहात तुम्ही?
केदार आता मृत्यूच्या दारात उभा आहे. मैथिली नाही, शतग्रीव.
देवी आईने मार्ग दाखवलाय. हा दिवा प्रत्यक्ष देवी आईने आम्हाला दिलाय आणि हा दिवा जिथे विझेल ना तिथे शतग्रीवला मारण्याचा उपाय सापडेल.
बाबा, जे मैथिली मावशीसोबत झालं ते या तिघांसोबत होऊ द्यायचं नाही आहे बाबा. काहीतरी करायला हवं.
हं.
आधी आधी आपण यातनं सुटायचं कसं?
माहीत नाही काका, पण मला खात्री आहे नेत्रा आपल्याला या सगळ्यातून सुखरूप बाहेर काढेल.
हे काय? याने कसा वध होईल शतग्रीवचा?
कुठली लिपी आहे
काय लिहिलंय?
ही? ना मोडी लिपी आहे ना सर्प लिपी आहे.
केतकी, ईशा
झोपलीये, नुकताच डोळा लागलाय. वरती जायलाच तयार नव्हती, इथेच थांबायचं होतं तिला. नेत्रा जाताना म्हणाली ना सगळ्यांची काळजी घे, म्हणून म्हणत होती की मी इथेच थांबते हॉलमध्ये. एवढ्या लहान वयात किती समजूतदारपणा आहे ना तिच्याकडे. नाहीतर आपण मोठी माणसं कधी कधी कसं वागतो.
देव करू आणि हे सगळं लवकर संपू दे. मैथिली ताई गेल्यात आता. आता प्लीज अजून कोणाला हिरावून घेऊ नकोस.
अद्वैत हा झोपला आहे तोपर्यंत आपण इथनं सुटण्याचा प्रयत्न करायला हवा. नंतर नेत्रा आपल्याला सोडवेलच, पण आत्ता आपण इकडनं सुटण्यासाठी काहीतरी प्रयत्न करायला हवा ना.
करूयात काहीतरी.
तेजस, तू जेवला नसशील ना? मी तुला जेवायला वाढते.
नाही काकू, नको, मला मला नाही जाणार आता जेवण, नको.
असं नको करूस, दोन घास तरी खाऊन घे.
नाही, खरंच नको. काय करू कळतच नाहीये. मैथिली मावशीचा चेहराच डोळ्यासमोरून जात नाहीये. त्यांनी आपल्यासाठी स्वतःचा जीव दिला. बाबा बघा ना, ती रुपाली म्हात्रे, माझी आई, बंटी मामा, मी यांच्यावर विश्वास ठेवला, पण त्यांनीच माझा विश्वासघात केला. आणि ज्या व्यक्तीवर मी विश्वास ठेवायला हवा होता तिच्यावर नाही ठेवला. मैथिली मावशींनी आपल्या फॅमिलीसाठी एवढं मोठं बलिदान दिलं आणि आपण किती स्वार्थी वागलो ना. आणि हे सगळं आत्ता कळतंय, जेव्हा जेव्हा या सगळ्याचा काहीच उपयोग नाही.
बाबा.
बाबा, कसं जायचं घरी?
रीमा, केदारासोबत नांदला.
चल चल आपण निघूया.
हे बघ, आपल्याला इथून निघायचं. हं?
सर, मला पण सोडवा ना.
जाऊ देईल. पैशाची हाव माणसाला कुठे घेऊन जाते ते कळू देईल.
काका आजोबा, असं नाही करायचं. आई म्हणते ना, एखाद्याने जर मोठी चुकी केली असेल तर त्याला सुधारायला एक संधी मिळायला हवी.
हे नेत्राचे संस्कार आहेत काका.
कुणाचीही सुटका होणार नाही. इथून कुणाचीही सुटका होणार नाही.
काही कळतंय का?
हे हे काय आहे?
हे ताम्रपत्र आहे आणि निरखून बघितलं ना तर कळतंय की काहीतरी कोरलंय ह्याच्यावरती.
ही कोणती लिपी वगैरे आहे का?
सर्पलिपी किंवा मोडी लिपी तर नाहीये, पण काहीतरी मजकूर लिहिलंय एवढं नक्की. आणि त्या मजकुराचा अर्थ खूप महत्वाचा आहे, कारण यामध्येच शतग्रीवाच्या अंताचा मार्ग दडलाय.
आणि आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. या कमी वेळात हे कोडं उलगडायला हवं.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.